नमस्कार, आपण पाहत आहात DNK news Marathi. चला तर पाहूया आजची मोठी बातमी. शिक्षण आणि प्रगतीचं केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्रातून आज एक अत्यंत चिंताजनक आणि मन हेलावून टाकणारी बातमी समोर आली आहे. देशात 10वी आणि 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसून येत आहे. राष्ट्रीय गुन्हे रेकॉर्ड ब्युरो म्हणजे NCRBच्या आकडेवारीनुसार ही माहिती समोर आली असून या समस्येचं स्वरूप किती गंभीर आहे हे यातून स्पष्ट होतं. शिक्षणामुळे उज्ज्वल भविष्याची स्वप्ने पाहणाऱ्या तरुण पिढीसाठी महाराष्ट्र आज एक आत्महत्याग्रस्त ओळख घेऊन उभा आहे. सन 2023मध्ये देशभरात एकूण 13,892 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे यापैकी सर्वाधिक आत्महत्या एकट्या महाराष्ट्रामध्ये झाल्या आहेत. 2023मध्ये महाराष्ट्रात 2046 विद्यार्थ्यांनी आपले जीवन संपवलं. मुंबई या ठिकाणी 1415 मुलांनी आत्महत्या केल्या, तर पुण्यात 953, नागपुरात 663, छत्रपती संभाजीनगर 354 आणि नाशिकमध्ये 160 आत्महत्या केलेल्या मुलांची नोंद झाली आहे. ही आकडेवारी केवळ संख्या नाही, तर प्रत्येक आकडा एका कुटुंबाची आणि समाजाची न भरून काढणारी हानी दर्शवतो. 2018मध्ये एकूण 1,34,516 विद्यार्थ्यांनी आत्महत्या केली, तर 2023मध्ये 1,71,418 जणांनी आत्महत्या केली. या आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे की प्रत्येक वर्षी परिस्थिती अधिक गंभीर होत चालली आहे आणि सरकारने यावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. आत्महत्या करण्यामागची काय कारणे आहेत ते सविस्तर जाणून घेऊया. मित्रांकडून अपमान, शाळेतून काढून टाकण्याची धमकी, शाळा व्यवस्थापन किंवा शिक्षकांकडून मिळणारी भीती, नापास होणे आणि शैक्षणिक अपयश, पालकांचा अवास्तव दबाव आणि इतर विद्यार्थ्यांशी तुलना करणे. या कारणावरून स्पष्ट होतंय की केवळ शैक्षणिक स्पर्धेमुळे नव्हे, तर सामाजिक आणि मानसिक आरोग्याच्या समस्यांनी विद्यार्थी त्रस्त आहेत. विद्यार्थ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी काही उपाययोजना करणे गरजेचे आहे. मनोरोग तज्ज्ञ आणि समुपदेशकांचा सल्ला. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी मेंटल हेल्थ केअर आणि अँटी रॅगिंग मेजर्स यांसारख्या उपाययोजनांची तातडीने अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. पालक आणि शिक्षकांनी मुलांवर अवास्तव अपेक्षांचा भार न लादता त्यांना भावनिक आधार देणे आणि त्यांच्या अडचणी समजून घेणे ही काळाची गरज आहे. राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने संयुक्तपणे एक विशेष कृती दल तयार करून या समस्येचा मुळापासून अभ्यास करण्याची आणि प्रभावी समुपदेशन केंद्र सुरू करण्याची आवश्यकता आहे. कारण ही केवळ आकडेवारी नाही, ही आपल्या भविष्याची चिंता आहे. सरकारने, शिक्षण विभागाने, पालकांनी आणि समाजाने एकत्र येऊन ही आत्महत्येची महामारी थांबवण्यासाठी तातडीने आणि गंभीरपणे उपाययोजना करण्याची गरज आहे. तर ही होती आजची मोठी बातमी. तुम्हाला काय वाटतं, काय उपाययोजना केल्या पाहिजेत? तुमचं मत नक्कीच खाली कमेंट करून सांगा.